ह्या जो नालायक माणूस दिसत आहे ना, हे एक नंबरचा नालायक आहे. त्या घरात मी त्याची बायको होती आणि मुलं आहे. नऊ वर्षाचं पोरगं घेऊन मी घराच्या बाहेर निघाली. एक मोठा होता पंधरा वर्षाचा. यानं आमचं जीवन इतकं खराब नरक केलं. शारीरिक त्रास द्यायचा पण मानसिक इतका त्रास दिला का आत्महत्या करावं असा विचार याचा. उपाशी मारलं, घरात बेंडून ठेवलं, शेक लावला, आरोप लावला. शाळेत जायची शिटी शहराचं वर्धेत तर मुला मुलाला शाळेत न्यावं लागत होतं पायदळ. तर मागावर मुलगा लावला. मला बदनाम करायचा खूप प्रयत्न केला यांनी आणि स्वतः त्या रंडाईसोबत गाडीवर फिरत होता. खूप जणाकडून माहीत पडलं, पण मी दोन वेळा याला रंगे हात पकडला. आता ही पाहत जो साईडचा तितरमाऱ्या दिसत आहे बुड्ढा, तो कामगार कल्याणचा साहेब आहे. पण तो त्यानं आपलं झंगाट त्याच्याकडं लावून दिलं. तो मस्त प्रेमानं प्रेमा म्हणते, तिचं नाव प्रेमा नाही आहे पण प्रेमा म्हणते. मला तर कधी प्रेमानं हाक मारल्याच नाही, नाही मुलांना. घरात आला का सतत भांडण करायचा, पैसे द्यायचा नाही, मला शक लावायचा आणि मुलांना पण लावायचा. छोटंसं मुलगा पंधरा वर्षाचा तो असेल का तसा सांगा. त्या चौदा वर्षाचा सातवीत होता तेव्हापासून तो कामाला लागला माझा मुलगा. भावानं घर बांधलं, सासूनं दिल्या होत्या दोन रूमा, पण बाकीचं घर सर्व इलेक्ट्रिक मीटर मी आपल्या वडिलाच्या पैशानं, आई पैसे पुरवायची, शिक्षण पाणी, पोरायचं शिक्षणसुद्धा नाही केलं यांनी. का कधी त्यांचा बड्डे साजरा नाही केला, का कधी एक चॉकलेट आणलं नाही त्याच्यासाठी. आणि त्या रंडीसाठी पगार झाला का तिच्याकडं पैसे द्यायचा. अहो एक महिना नाही होत, दोन महिना ठीक आहे, मार्च एंडिंग येते पैसा, पण असा कसा पैसा येत नाही. पैसे असायचे पण मॅडमला द्या. आणि चोवीस घंटे त्या मॅडमचा फोन यायचा, जेव्हा पाहिलं तेव्हा उठून पराचा जसा राहीन त्या हालतमध्ये चला जायचा. ते वरती ते एक वडाचं झाड आहे तिकडे जाऊन बोलायचं. खूप जणांनी मला म्हटलं, पण मी वीस त्याच्यावर विश्वास नाही ठेवला. कारण मी हमेशा म्हणत होती की ह्या चांगला आहे, तसला नाही, मला नाही धोका देणार. मी विश्वास करत होते. अहो मी खेड्यातली, चांगल्या घरातली, माझे वडील नाही, पण यानं माझ्या मुलाचं जीवन बरबाद केलं आहे. अरे आम्ही घराच्या बाहेर पडलो, त्यानं आम्हाला घराच्या बाहेर हकललं, इतका त्रास दिला का सहन नव्हता होत. माहेरच्यांना म्हणलं, रिश्तेदारांना म्हणलं, सर्वांनी हात वर केले. मग कुठं राहायचं माणूस? तुम्ही तरी विचार करा. हद पार करून टाकले. आत्महत्या नऊ करू नाही शकत हो. मुलं आहे दोन, एक छोटंसं मुलगं कोणाकडं पाहिजे? मी आई आहे त्यांची. तो हरामी निघाला म्हणून मी हरामी नाही निघणार. तुम्हाला दिसतच आहे तो कसा आहे, वर्धेतल्या लोकांना सर्वांना माहीत आहे. आणि तो इतका हरामी आहे का काही बोलायचं काम नाही.
कामगार कल्याणमध्ये जे स्कॉलरशिपचे पैसे म्हणजे स्वतःच्या मुलाचे पैसे घेतले होते ना, कागदपत्र केले म्हणून कागदपत्राचे घेते, पण स्कॉलरशिपचे किती पैसे घेते, ज्यांचे घेते ना त्यांना माहीत आहे, मला सांगायची गरज नाही आहे. पण तेही लोक मजबुरीनं देत असेल. अशा लोकांना आहे ना कारवाई झाली पाहिजे. हरामी लोक आहे. आणि ह्या जी दिसते ना बाया, ह्या इतक्या शोक पाणी मटकून जातात. कोणत्या ऑफिसमध्ये गाद्या उषा चादरी असते हो. मी याला रंगे हात पकडलं कामगार कल्याणमध्ये जाऊन. याला शरम वाटायला पाहिजे. सेंटच्या बॉटला गाद्या कामगार कल्याणमध्ये असते याच्या. एवढे शोक कद्या कशासाठी? ते झोपायला जाते का काम करायला जाते हे लोक? म्हणून म्हणताय माझं आयुष्य बरबाद झालं, मी सहन केलं, पण माझ्या पोरायचं यानं आयुष्य बरबाद केलं. आता तुम्ही सांगा, मला न्याय पाहिजे. मी एकटी आहे, माझ्याकडून कोणीही नाही, भाऊ पण नाही माझे. ते तर सडले आहे, मेले आहे. त्यांना बहीण नको होती. तिथून तू मेली तर सकुलीवरून निघ. म्हणजे मी का निघू, का मरून निघू? माझी दोन लेकरं आहे आणि पोराईसाठी मी जगणार. अशा हरामखोरासाठी कशाले मरू मी? जर मला कोणाचा साथच नाही आहे तर मी का म्हणून मरू? माझे पोरं मी मेल्यावर, मी जिवंत असताना ह्या जर माझ्या पोराला उपाशी मारत असन, त्याचं शिक्षण पाणी करत नसन, त्यांना वाटेल तसा बोलत असन, मानसिक त्रास देत असन, अशा घराण्यात मी माझ्या पोराला एकटं सोडून कशी मरू शकते? नाही होत मला आत्महत्या करायचा विचार केला होता, पण नाही करू शकली आत्महत्या. आणि यानेही माझा एक दोन वेळा गळा दाबला आहे. वाचली आहे मी. मला अपंग केला आहे मानसिक त्रास देऊन.
ओम नमः शिवाय.
अजून माझा हात काम करत नाही. माझ्या मोठ्या मुलाचं शिक्षण गेलं हो, गेलं, शिकून नाही राहिला, काम करते. आता माझा छोटा मुलगा बिमार होता, पंधरा दिवस मी न केला आहे, पंधरा हजार सोळा हजार रुपये लावले आहे. मोठा मुलगा काम करते, तोही बिमार पडला आहे. तरी पण आई तू नको जाऊ म्हणते, कारण त्या ह्या हरामखोरानं हलकट माझा माझा हात हे करून ठेवला, गॅप पडली आहे माझ्या हातात. नाही आहे माझ्याकडे ऑपरेशनसाठी पैसे. फक्त मला एकच तुम्हाला लोकांना सांगायचं आहे का अशा नराधमाला आहे ना नका बळी पडू. तुम्ही तुमच्या पोराचे शिक्षणाची जे तो शिक्षण घेते त्याची स्कॉलरशिपची तुम्ही कशाला त्याला वीस हजार तीस अरे एक एक लाखापर्यंत हे लोक पैसे घेतात. म्हणून पहा ना, त्याच्या हातात अंगठी सर्व अलेशान आहे, स्वतःचं सुख पाहत आहे तो, त्या रंडाईसोबत आहे. पण कधी विचार केला का त्यांनी मुलाचा? कधी एक फोन नाही केला आहे.
का कधी समोर आम्ही गेलो तर दुसऱ्या तिसऱ्या वेळेस पण मुलाला जवळ नाही घेतलं आहे त्यानं. अहो नऊ वर्षाचं पोरगं, त्याची कागदपत्रे या हलकटानं लटकवले, देऊन नाही राहिला आहे. इतका हरामी आहे, असा नराधम आहे ना, दिसते त्याच्या चेहऱ्यावर जाऊ नका. सर्व लोक बाईलाच चुकी, बाईलाच बदनाम करतात, बाईच तशी म्हणतात. बाई जर घरातलं पाहत असन, उसनवाडी करून घेते, त्याची प्रेमिका उसनं वाढून घेऊन त्याला हे करणार नाही, म्हातारं झाल्यावर त्याचं करणार नाही. आणि आता मला तर त्याचं करायचंच नाही आहे. इतका निर्दयी आहे, वयानं मोठा आहे पण अक्कल आहे ना, इतका हरामी आहे. माझ्या आईवडिलांना का म्हणून दिलाय हा हरामाले तेच समजत नाही. याचं वय माझ्यापेक्षा पंधरा सोळा वर्षानं मोठं आहे. आयुष्य बरबाद केलं तरी आईवडिलांना दिलं. मी गरिबाची पोरगी म्हणून याच्यासोबत नांदत होती, हरेक याची चुकी झाकत होती, पण यानं त्याची जाणीव नाही ठेवली हरामखोरा. तडतडाट होतो जीवाचा. जेव्हा पोरावर यानं अत्याचार केला तेव्हा तुम्ही समजा, आणि दुसऱ्यासमोर इतका ह्या भरते सरडा कसा रंग बदलते तसा बदलवते. इतका हरामी माणूस आहे. लोकांना दिसून पण लोक कोणी कोणाचं होत नाही. जर आपलेच भाऊ आपले भावकीच जर आपल्यासोबत नसेल तर दुसऱ्यावर शेजाऱ्यावर कोणावर विश्वास ठेवायचा? कोणावर नाही. एक बाई सर्व तर तिथं करू शकते, ती एकटी राहून तर सर्वच करू शकते. पण ह्या हरामानं जे माझं जीवन बरबाद केलं त्याची मला भरपाई नको, पण माझ्या पोराचं जीवन बरबाद केलं ते त्याचे पोरं नव्हते का? त्याचं कार्डसुद्धा त्या पोरासाठी साठी वितळत नाही. इथं राहायचं नाही म्हणून माझ्या मोठ्या पोराला मारू मारू हकलला. अजूनही वरपे आहे त्याच्या पाठीला. माझं लहानसं पोरगं काम करते, जबाबदारी त्यानं सांभाळली आणि ह्या हराम्यानं ह्या रंड्याईसाठी पैसे गोळा करते, खूप पैसा कमावते. ह्या लोक पण जाते, सर्व वर्धेतले लोक ओळखते. हा संजय मेश्राम आहे. ह्या संजय नावाचा आहे ना, इतका हरामी माणूस आहे. याचं जर तुम्ही ओळखा, मी वर्धेत गेली ना, मला सर्वजणांनी सांगलं, खूप जणां जणांकडून माहिती मिळाली का त्या रंडीला घेऊन या फिरते, तिला गाडी घेऊन दिली, आपण बाईक घेतली, घेऊ. मला त्याच्याशी काही एक लेणं देणं आहे. मला त्या पापाचा, त्या गरिबाच्या पोराचा शिक्षणाचा नको मला पैसा. मी आजही याच्या एक रुपयावर नाही माजर चोदाच्या, एकाही नाही. आजवरी नव्हती बोलत, खूप मान ठेवला होता, कारण समजत होती का हेच आपलं सर्वस्व आहे, म्हणून तिथंच राहायचं, तिथंच मरायचं. आई म्हणायची तिथून निघायचं नाही, दिल्ली गाय धन्याची तिची अशा काय, ती खेड्यातली अनपढ बाई, तिनं मला तसंच ठेवलं. पण मी उपाशी मारत होती. अहो किती दिवस उपाशी राहीन माणसं.
यानं मजबूर केलं, मजबूर. मरा म्हणाचा, मरू दे पोराले, असा मरणाच्या दारात सोडलं. मी एकटीनं पोरायला दवाखान्यात नेला, एकटीनं सर्व केला. लोक फक्त पाहायचे हो, कोणी होत नाही कोणाचं. पोराईसाठी हे करत होती, त्याला माहिती नाही पोराईला उपाशी मारणार नाही. मजा मारत आहे पहा, स्वतःचा करते त्याला लाज नाही वाटत आहे कधी पोराईसाठी, कधी नाही. त्याचा का करायचा आहे बड्डे, आमचा तर नाही केला म्हणाचा. त्याला शरम वाटायला पाहिजे नव्हती. हाय का त्याच्या चेहऱ्यावर शरम हाय का हया थोडीशी? पोरं कशी आहे का आहे बिलकुल अजिबात त्याला काही नाही आहे. राहायचंच नाही म्हणजे माझ्या मोठ्या पोराला हकलून दिलं. तो पण म्हणत होता की मी आत्महत्या करतो, पण हमेशा मी हिंमत दिली आहे. मा माझे दोन पोरं आहे माझ्यासोबत, तर मला काहीच कमी नाही आहे. पण हे जे खोटे आरोप माझ्यावर लावले आहे ह्या लोकांनी आणि ह्या हरामखोरासोबत हे सर्व आहे. ह्या आहे कृष्णनगरचा तो अरविंद उडकुडकर आहे. याच्या ड्युटीवरच्या लोकांना सर्व हकीकत माहीत आहे, सर्वांना माहीत आहे. पण ह्या हरामखोराकडं गिरगिटवानी रंग बदल बदलवते. मला नाही हो कोणाकडे जाऊन हे विचारायचं. अरे मी आंघोळ करताना ह्या साईडचा बुडा आहे ना, त्याला घेऊन आला होता तो बाथरूममध्ये. बरं झालं मी दरवाजा लावून होती. समजा मी दरवाजा उघडा केला असता आणि तशी आली असती तर किती हरामी माणूस आहे. या मी आंघोळ करत असती तर इतका हरामी आहे. मी बोलायला आता लाजणार नाही. ह्या घरात माणसं आणायचा पा माई बायको म्हणायचा. मी नाही सांगू शकत यानं माझ्यासोबत किती हरामपणा केला आहे, पण मी सो म्हणून आहे स्वतःला सांभाळला आहे. ह्या हलकट माणूस आहे, इतका हलकट आहे. अशाच माणसाला आता नाही याला काय वाटत, पण एक दिवस देव नक्की सजा देईन. मला त्या देवावर विश्वास आहे. ते म्हणते ना, पापी माणसाजवळ खूप साक्षीदार असते आणि खूप हे असते, तो पैसे देते आणि दुसऱ्याचं तोंड बंद करते. पण खरा माणूस ह्या जमान्यात एकटा पडतो. मी असेल एकटी, पण एक दिवस सत्य समोर येणारच आहे. सत्य कुठंच लपणार नाही आहे. तुम्हा सर्वांना दिसत असेल, वर्धेतल्या लोकांना माहीत आहे, पण ते तोंड आहे ना त्याने बंद केलं आहे. कारण मी एक स्त्री आहे ना, माझ्याकडून कोणी होणार नाही. ह्या अशा हराम नराधमासोबतच होणार आहे. तिथं असतं तर एक तर यानं मला मारून टाकली असती, पोरांना मारून टाकलं असतं. या रागाच्या भरात आमच्या हातानं आम्ही स्वतःला काही केलं असतं. पण हे न करता मी त्या घरातून निघाली. धमकी द्यायचा, दोरी आणायचा, ते वायतं हे करून मारून टाकायसाठी यानं खूप प्रयत्न केला आहे.
मग नंतर मी त्या घरातून मला जे दिसलं त्या घरामध्ये त्यानं ते आणून ठेवलं होतं. आता का नाही त्या घरामध्ये काही नाही दोरी दिसत नाही, तिथं वायतं ती फोडणीचं असते ती तोडून त्याला वायतं करून आणलं हो- होतं का? कारण का होतं? चाकू तर घरात नव्हते, पण ते आणि ते लपून ठेवलं होतं त्यानं. मी अलमारी शोधायला गेली तर मला भेटले तर तो रोज धमकी द्यायचा का तू तरी स्वतःच्या हातानं काही कर, नाही तर मा मारून टाकून जेलात जाऊन बशीन, असा धमकी द्यायचा. तुझ्याच्यानं होते ते घर, निघून जा घरातून. पाप लावायचा, इतका पाप लावायचा. अरे घरातली वेठाळातल्या लोकांना तर माहीत पडते ना माणूस कसा आहे काय आहे. इतका हरामी. सर्व सहन केलं, पण पोरं उपाशी म होते ना, ते नाही झालं मला सहन. आई भूक लागली म्हणत होते. कुठून आणायचं जेवण यानं घरात डांबून ठेवलं. माझं लहानसं पोरगं कामाला बिना न जेवता जायचं. खूप सहन केलं, पण आता नाही होत आहे सहन. माझी अंतकरणातून माझ्या पोराची आली एवढी हाय लागन ना, याच्यासोबत जे लोक आहेत त्यांना त्यांले पण पोरं असन, त्यांना पण एवढी हाय लागन ना, तडतडाट लागन. मी का केलं का नाही हे मला माहीत आहे, त्यालाही माहीत आहे. पण यानं जे आमच्यासोबत केलं आहे ना खूप चुकीचं आहे. त्याची नजर पा कुठं आहे. लोक त्याला चांगलं म्हणते, पण तो त्याच्या मनात का आहे ना त्यालाच माहीत आहे. इतका हरामी आहे. साईडच्या मुली बाथरूम करायलाच आहे त्या वर्धे शेजारच्या, तर वरून पाहायचा तो. इतका हरामी माणूस आहे. ह्या खिडकीतून पाहायचं नाही तर वर स्लापवर जाऊन पाहायचा. किती वेळा याले मी हटकला आहे, पण याची बदनामी नाही कधी होत दिली. पण जेव्हा माझ्या मुलांवर आला आहे ना तेव्हा नाही झालं हो सर. ठीक आहे, बड्डे नाही करत, नाही चॉकलेट आणत, नाही कपडे घेत, नाही शिक्षण पाणी करत. मी स्वतःच्या अंगावरचं विकून पोरायले ॲडमिशन करून दिल्या. माझ्या आईकडून पैसे घेऊन त्या पोरायचं शिक्षण करायची. पण ह्या हरामखोरानं मोठ पोरगं जेव्हा दहावीत गेलं तेव्हा त्याच्यासाठी काहीच नाही केलं यानं. जेव्हा लहान पोराची ॲडमिशन करायची वेळ आली त्याच्यासाठी पण उभा नाही राहिला. पोरच आहे राहू दे, काय शिक्षण पाणी करून का मोठी साहेब होणार आहे का असा म्हणायचा असा. आणि स्वतः पाय कधी पोरासाठी नाही जगला ह्या. मला तुमच्याकडून एकच सपोर्ट पाहिजे, मला भीक नको. जे मी व्हिडिओ बनवते ना, मी व्हिडिओ याच्यासाठी बनवते कारण मला माझ्या पोरासाठी छत करून द्यायचं आहे. माझ्या पोरासाठी त्याला बेघर केलं आहे ना यानं. माझ्या पोरासाठी मी मरायच्या आधी एक आसरा करून द्यायचा आहे. माझे पोरं उपाशी तडपले आहे.
म्हणून मला माझ्या पोराईसाठी मी व्हिडिओ बनवते आणि तिथं चुकी काही करत नाही, कोणती गंदी व्हिडिओ करत नाही, कोणाले कोणाविषयी काही बोलत नाही. आणि तुम्हीच सांगा मी का करू शकते? माझा हात एक एवढा त्रास देतो ना, हा हरामखोराने केला आहे. दारू पिऊन याचा उलट्या करायचा घरात मी केला आहे. खूप त्रास दिला आहे यानं माझ्या मुलांना. अजूनही त्याच्या पाठीवरचे वरपे दिसते ना, वाटते मनामध्ये. जे आता त्या ड्राममध्ये घातले आहे, आपल्या वैशाली हगवणेला मारली आहे. ती ती तिनं स्वतः आत्महत्या नाही केली, तिला मारली आहे. हे असले नराधम लोक करतात. मला वाटत होतं इथवरी जाणार म्हणून मी घर सोडला. आता खूप वर्ष झाले मी घर सोडलं आहे, पण ह्या हरामखोरानं मुलांसाठी नाही, पण एक गोष्ट लि लिहून ठेव म्हणा, बायको ती बायकोच असते. जे हिरा तू गमवते ना त्या सोन्यासाठी, ते सोनं काही नाही, तुझ्याकडून फक्त आहे ना घ्यायचं काम करते. पण एक घरची जे चार लोकात लग्न करून बाई येते ना, आणि सख्खे पोटचे पोर आहे ना तेच होते. आपण त्या पोराले तुला जे घाव दिले आहे ना ते कधी आहे ना कधी भरणार नाही. तुले तू पोरायचं तर कधी तू हे नाव घेत नाही, कधीच नाही. नफरत करते तुले, तुला हद पार केली आहे. म्हणून तर त्या पोराच्या पोटावर मारला आहे, तुला उपाशी ठेवला आहे ना, त्याले तब्येतीले नाही धावला आहे, नाही काही घेऊन दिलं, पण तू उपाशी मारला. हे असला बाप नसते, नराधम असते, त्याच्याविषयी कदर नाही. आणि याची रिश्तेदार याच्याकडूनच म्हणजे आहे आणि याच्याकडूनच राहणार ते, ते पण तसले गुग आहे. कारण याची माई अंगणवाडीची मास्तरीन ती तशीच खूप साऱ्या माणसासोबत होती. याची फॅमिलीच तशी नालायक आहे, सर्वांना माहीत आहे. तुम्ही कृष्ण रामनगरमध्ये जा, जय पॅलेस हॉटेल आहे, तिथं हे घर आहे लिंबाच्या झाडाजवळ. सर्वांले विचार आहे हराम्याविषयी, सर्वांले का विचारा, पायनी ठेवा याच्यावर कसं आहे ह्या सर्वांले माहीत आहे. पण लोक बोलून नाही दाखवत आहे. आजकालचे लोक तुमचं तुम्ही पा म्हणते असले आहे, फक्त ते आपले आहेत. आणि सिटीतले लोक कधी कोणाची मदत करत नाही. एक प्रकारचे खेड्यातले कारण, पण सिटीत शहरातले पो माणसं कधी मदत करत नाही, हे मी पाहिलं आहे. जेव्हा उपास झाली ना, उपाशी तापाशी मी घर सोडलं होतं आणि दोन लेकरायले घेऊन, माझं मला माहीत आहे. या निर्दयी माणूस खाऊन पिऊन जायचा, याला लाज नाही वाटली. आता कसा मजा मारत आहे. हे जे याचे सपोर्टर आहे ना, हे कधी सुखात नाही राहील. आता असं याच्याकडं आता हातपाय चालते तोपर्यंत आहे. आणि ह्या नराधमाची इतकी माझ्या अंतःकरणातून एवढी हाय निघाल ना, का खूप निघणार आहे. ज्या घरामध्ये आपण आपल्या हाताने वीट लावतो, आपण एक स्वप्न पाहतो, त्या घरातून यानं आम्हाला हकलला. या कधी सुखी नाही राहील. मला सासूरवास खूप म्हणजे उपाशी मारत होते. मुलगी होते म्हणून मुल मुलगा असताना पहिला मला पडायला नेलं दवाखान्यात. इतके गंदे कामं केले ह्या लोकांनी माझ्यासोबत, कारण माझे वडील गरीब होते, कॅन्सर होता त्यांना, आई अपंग आणि भाऊ दारुडे. आणि दारुडे भाऊ कोणाचे नसते हो. आणि भावानं रिश्तेदार याचे याच्या सर्व नातेवाईकाचं सर्वाचं मायचं बापाचं सर्वाचं केलं, सेवा पण केली. मला वाटेल तसे बोलले, मारायला धावले. अरे गलती नसताना जर गुन्हेगार नसताना जर कोणी तू गुन्हेगार आहे म्हणून तर कसं सहन करणं. आणि ह्या जो राहते ना व्यक्ती तोच दुसऱ्याला गुन्हेगार म्हणते. जो हलकट असते ना तो मला बदनाम करायचा खूप प्रयत्न केला, पण मी बदनाम नाही झाली आणि होणार पण नाही. मला तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे गाईज, का मला फक्त माझ्या मुलांसाठी फक्त सपोर्ट करा, मला सबस्क्राईब करा, कारण मला माझ्या मुलांसाठी फक्त त्यांना छत करून द्यायचं आहे. अजून लहान आहे माझं मु मुलं, एक मोठा आहे पण दुसरा खूप लहान आहे. त्याचं शिक्षण पाणी करायचं आहे. माझा हात राहिला ना नाही त्याचं ऑपरेशन झालं तरी चालेल, मी आहे समर्थ, पण फक्त माझ्या पोरायला एवढंच सपोर्ट, मला भीक नको, मला फक्त तुम्ही एवढाच सपोर्ट करा का मला लाईक फॉलो जरूर करा. मला आणखी काही नको आणि मला तर भीक अजिबात नको. आहे माझी मुलं दोन, मी माझ्या मुलांसोबत खूप खुश आहे. ह्या किचकिच घराण्यात राहण्यापेक्षा मरण्यापेक्षा मी आम्ही हाव सुखात हाव. असला हरामी माणसाले देव देणार सजा एक दिवस, एवढी सजा देणार का याला एवढा तडतडाट लागणार आहे माझा आणि माझ्या पोरांचा खूप. याच्याच पोटचे पोरं होते ना, पण ह्या निर्दयाले आहे ना स्वतःच्या पोराची अजिबात जाणीव नाही आहे, अजिबात नाही आहे. मा माझं खोटं वाटत असेल तुम्ही त्याच्या चेहऱ्यावर पहा तर तुम्ही म्हणा काहीही बाई चुकीची आहे, बोलू शकता तुम्ही. जर ज्या बाईला स्त्रीला माहेरचा साथ नाही, कोणाचा साथ नाही, अरे साथ का पैसे तर कोणी मागत नाही, पण आधार हिंमत पाहिजे. जो तो तोंडवरून बोलायचा, ज्याचं आपण करतो ना ते सुरावर लोक बसतात, ज्याचं आपण चांगल्या मनानं करतो. ह्या जगात आहे ना सगळेच धोका देतात, दुसऱ्याला का माहीत राहते.
आपली कमजोरी कोणालाच नाही माहीत राहत. हेच लोक जो एक भाव भावनिक राहते माणूस त्याला हमेशा धोका भेटतो आणि एक स्त्रीला तर हमेशा भेटते जी एकटी असते आणि तिचा बाप ह्या जगात नसेल तर. हे असले हरामखोर आहे ना. हरामखोरासोबत आहे ना पापी माणसासोबत भरपूर लोक राहते, कारण एकाले एक पापी लोक भेटतात ना, त्याच्यासाठी एकमेकाचं ते झाकून ठेवतात. माझ्यासारखे आहे ना निरपराध स्त्रीला पापी लोकांसोबत त्याचे ते कधी उटक बैठकच करत नाही, कोणासोबत त्या ग्रुपसोबत सामील होतच नाही, तर कोण तिले सपोर्ट करणार? ती एकटीच राहणार ना, कारण तो व्यक्ती तसा राहतच नाही, मी तसली आहेच नाही. हे असले हरामखोर आहे. ज्यांना जर चुकीचं कामगार कल्याणमध्ये ज्याची यानं फ्रॉडपणा केली आहे ना त्यांनी याला कडी सजा द्या, एवढंच म्हणणं आहे. कारण याचे सबूत माझ्याकडं आहे. कोणाकडून किती पैसे घेते, किती हरामी, किती फ्रॉडपणा करते सर्वांना माहीत आहे, पण तोंड कोणी उघडत नाही,
ओम नमः शिवाय.
कोणी नाही उघडत फक्त त्या पैशासाठी. पण ते लोक ह्या विचार करत नाही का आपल्या पोराच्या शिक्षणाचे पैसे का द्यायचे ह्याला? स्कॉलरशिपचे आपण कागदपत्राचे देतोच ना, मग स्कॉलरशिपचे का म्हणून देतात तुम्ही पैसे याला? या पापी माणूस आहे, ह्या त्या बायावर पैसे उडवते, नाही मुलांवर नाही बायकोवर उडवत, कारण याच्या घरात आहेच नाही. चौकशी करा ह्या नराधमाची, ह्या दिसते तसा नाही आहे. याला जर शरम असती ना ह्या कधीच मेला असता, याला काही लाज असती तर. तुम्ही पाहून घ्या, मी खोटी आहे नाही आणि मला खोटं हे करून काही सिद्ध करायचं नाही आहे. पण यानं जे माझ्यासोबत केलं, माझ्या पोरांसोबत केलं ना, त्याचंच फक्त एक आहे की या याची बरबादी झाली पाहिजे. मी नाही करणार, वरचा नक्की करणार. पश्चाताप होणार याला, इतका होणार ना का खूप होणार. मी नाही घेऊ शकणार बदला आणि मी पोरांले पण हे संस्कार नाही दिले. वरचा पाहणार, नक्की पाहणार, माझा विश्वास. माझ्यासाठी काही नको, माझ्या लेकराईसाठी मला आहे ना त्यांच्यासाठी एक आसरा म्हणून घर तरी बांधा. ज्या घरातून मी घर बांधलेलं आहे, सासूनं दोन दिले आहे रूमा गाळून, पण मी बाकीचं बांधलेलं आहे. तडतड.